नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत डाळसांडगा कसा बनवायचा. डाळसांडगा खावा तर असाच अप्रतिम चवीचा हा डाळसांडगा कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही सुद्धा याच पद्धतीने डाळसांडगा बनवता का कोणत्या पद्धतीने बनवता ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटीला अगदी थोडासा कमी सांडगा घ्यायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला अर्धी वाटी तुरीची डाळ पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे. आता ही भिजलेली डाळ आहे त्यामुळे तुम्हाला थोडीशी जास्त वाटत असेल. इथे आपण अर्धी वाटी डाळ एक तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता यानंतर इथे आपण हा डाळ सांडगा लोखंडी तव्यामध्ये करणार आहोत. तव्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. नेहमी डाळ सांडगा करताना कांद्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे आहे, यामुळे डाळ सांडगा चवीला छान लागतो. आता इथे आपण एक चार ते पाच मिनिटांपर्यंत हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. इथे आपण थोडासा कढीपत्ता देखील घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता कांदा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी चार ते पाच चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. इथे आपण झणझणीत असा डाळ सांडगा तयार करणार आहोत. यासाठी थोडेसे लाल तिखट हे जास्त घातलेलं आहे. आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हा जो सांडगा आहे तो आपल्याला या कांद्यामध्ये घालायचा आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता एक चार ते पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हा सांडगा या कांद्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण हे छान असे परतून घेतलेलं आहे. यानंतर आपण जी तुरीची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्या पाण्यासहित डाळ इथे आपण घातलेली आहे. यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण डाळ सांडग्याच्या निम्मी तुरीची डाळ वापरलेली आहे. डाळ सांडगा करताना इथे आपल्याला सांडग्याचे प्रमाण हे थोडेसे जास्त ठेवायचं आहे आणि आपण जी डाळ वापरणार आहे ती थोडी कमी ठेवायची आहे. इथे तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी हरभरा डाळ देखील वापरू शकता किंवा मुगाची डाळ देखील वापरू शकता, पण तुरीच्या डाळीमधला डाळ सांडगा हा चवीला अतिशय छान लागतो. आता हे मिक्स केल्यानंतर अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा थोडेसे मिक्स करून घेऊयात. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. या अगोदर इथे आपण थोडीशी कोथिंबीर यावरती टाकून घेणार आहोत. आता दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त असा झणझणीत डाळ सांडगा इथे तयार झालेला आहे. तुम्हाला पाहूनच कळत असेल कलर अतिशय छान आलेला आहे आणि चवीला अतिशय अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला जर सुका डाळ सांडगा करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये एक ते दोन वाटी गरम पाणी ॲड करू शकता आणि पातळ अशी डाळ सांडग्याची आमटी नक्कीच खाऊ शकता. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा डाळ सांडगा ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.